भोईर यांच्या निधीतून आज या रस्त्याचे भूमिपूजन झालेलं आहे. खरं तर पाहायला गेलं तर आपल्या आंबिवली परिसरात आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून भरघोस निधी देण्यात आलेला आहे. गेली 10 वर्ष झालं कोणी nagarsevak नाही, परंतु इथे विकास कामे होतच आहेत. आता 2 महिन्यावर इलेक्शनचे बिगुल वाजणार आहेत, भरपूर छत्र्या खुलणार आहेत. पण लोकांना या ठिकाणी मी आवाहन करेल का जो व्यक्ती काम करतो त्यालाच निवडून द्या. या ठिकाणी तुमच्यामार्फत मी जाहीर करतो की येणाऱ्या काळात या kdmc महानगरपालिकेवर शिवसेनेचाच महापौर बसेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना.
निवडणूक आल्या की नवनवीन लोकांच्या या ठिकाणी छत्र्या खुलतात, आश्वासन येतात, बॉम्ब फुटतात, हे करू ते करू, परंतु शिवसेना एकमेव असा पक्ष आहे. आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यांनी हा धूमधडाका घेतलाय, महिलांपासून, पुरुषांपासून, वयोवृद्धांपासून सगळ्यांसाठी ज्या सुविधा या ठिकाणी केलेल्या आहेत. तसेच आपल्या विभागातील कार्यसम्राट आमदार कल्याण पश्चिममध्ये ना भूतो ना भविष्य एवढा निधी या कल्याण पश्चिमला आमदार विश्वनाथ भोईरनी आणलेला आहे. आणि दादांनी जो कार्य आणि इकडचे जे nagarsevak आहेत यांनी जो कामाचा सुंदर लावलेला आहे तो कुठे पाहायला मिळत नाही. कारण की गेली तुम्ही बघा 10 वर्ष कोणी nagarsevak नाहीये, पण तरी कामं होत आहेत. आणि हा रस्त्याचा निधी जो बांधून आलेला आहे आपले रमेश दादा आणि रणधीर मामा, तसेच कार्यसम्राट nagarsevak दुर्योधन पाटील यांच्या मेहनतीने या ठिकाणी रस्ता आलेला आहे. कारण की बहुतेक लोकांचा म्हणजे लक्ष देत नव्हते, इग्नोर होता हा एरिया. तुम्हाला पण या लोकांना.